आठ अंश सेल्सिअस तापमानात ता एव्हरेस्ट बेस कॅम्पवर कोल्हापुरातील नृत्यांगणांचे भरतनाट्यम एव्हरेस्ट शिखर सर करणं हे प्रत्येक भारतीयांचं स्वप्न असतं पण अनेक जण बेस कॅम्पपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात पण कोल्हापुरातील नृत्यांगणांनी या स्वप्नाला एक आगळा वेगळा असा कलात्मक स्पर्श दिला आहे कोल्हापूरच्या तपस्यासिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यममधील नृत्यांगनानी जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर तेही हाडं गोठवणाऱ्या आठ अंश सेल्सिअस तापमानात विना चपला पारंपरिक भरतनाट्यम वेशभूषेत अप्रतिम सादरीकरण करून अनोखी मानवंदना दिली आहे उंच पर्वत अत्यंत थंडी विरळ हवा आणि कठीण वातावरण अशा प्रतिकूल परिस्थितीत या सादर केलेले या ऐतिहासिक उपक्रमाचं सगळीकडे कौतुक होत आहे नमस्कार आम्ही एव्हरेस्ट बेस कॅम्प वरती भरतनाट्यम करण्याचा एक नवीन उपक्रम केला तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या वतीने आणि हे सगळं मिताली प्रांजल दिव्या आणि मी संयोगिता आम्ही दोघींनी परफॉर्मन्स दिला भरतनाट्यमचा आणि आम्हाला मार्गदर्शन करायला पूर्ण वेळ विनोद सर आणि खुशी हे होते आणि आमच्या सोबत आम, सतरा जणांची टीम होती सर्वांनी आम्हाला खूप छान मोटिवेट केलं आणि लकीली त्या टीम मध्ये खूप कोल्हापुरातले मोठे डॉक्टर्स सुद्धा होते ज्यांची आम्हाला खरच खूप हेल्प झाली पूर्ण प्रवासामध्ये आणि आम्ही तिथे तीन ठिकाणी डान्स केला सगळ्यात पहिल्यांदा थेंगोचे मोनेस्ट्रीला केला तिथे गणपती स्मृती सादर केली महागणपती ते साधारण बारा हजार सहाशे सत्याऐंशी फुटांवरती होतं त्यानंतर आम्ही पुढचा परफॉर्मन्स केला तो काला पठारच्या अलीकडे केला म्हणजे काला पठारच्या रूटवरच केला आणि त्यानंतर तिथे आम्ही शिवश्लोक सादर केला आणि मग फायनलला आम्ही ईबीसी ला, ला परफॉर्म केलं सतरा हजार फुटांवरती सतरा हजार दोनशे आणि तिथे आम्ही एक मी पहिल्यांदा सोलो परफॉर्मन्स केला जो की स्तुती होता आणि त्यानंतर आम्ही चौघींनी मिळून भज गोविंदम ही कृष्ण स्तुती सादर केली चारही चार डान्स हे आम्ही ट्रेडिशनल म्हणजे भरतनाट्यमच्या ट्रॅडिशनल पद्धतीनंच केलं आणि पूर्ण अटायरमध्ये केलं ट्रेकिंगचा काही भाग आम्ही आम्ही हा भरतनाट्यमच्या मध्येच केला होता त्यामुळे आम्ही कॉस्ट्युममध्येच शेवटचा टप्पा केला आणि तिथे डान्स केला आणि पुन्हा परत आलो एकूणच सगळी सगळं काही खूप जास्त नवीन होतं कारण बर्फवृष्टी सर आता म्हटले तसं खूप झाणी होती आणि त्याच्यामुळे आम्हाला शेवटी शेवटी सुरुवातीला इतकं नाही जाणवलं पहिला डान्स तर आम्ही पावसात सुद्धा केला म्हणजे कारण त्या दिवशी पाऊस पडत होता आणि आम्हाला डान्स करायचाच होता मग शूज घालून करा असं सगळे म्हणत होते पण आम्हाला असं वाटलं की नाही आपण भरतनाट्यम मध्ये चप्पलला घुंगरूला घातल्यानंतर स्पर्श नाही करत तर नाही करू शकत म्हणून मग आम्ही विदाऊट शूजच केला सगळीकडे आणि नेमका त्या दिवशी पहिल्या दिवशी पाऊस होता पण आम्हाला करायचंच होतं त्यामुळे आम्ही पाऊस असताना केला आणि त्यानंतर मात्र आमचे हात पाय गारठले होते सगळे आणि मग पुढे आम्ही जेव्हा पुढे परफॉर्म केलं काला पठार असेल किंवा ईबीसी असेल तिथं सुद्धा आम्ही विदाउट शूजच केलं आणि हँड ग्लवज नव्हते तर एकूणच आणि सगळं बर्फानं भरलेलं होतं आजूबाजूला आम्हाला पहिल्यांदा तर वाटत होतं सरांशी चर्चा, चर्चा होती सरांनी सांगितलं तेव्हा की सगळीकडे स्नो असणार आहे त्यामुळे आता मोकळी जागा मिळणार कशी मग कदाचित डान्स होणार नाही इथंपर्यंत आम्ही विचार करून ठेवला होता आमच्यात चर्चा पण झाली होती की डान्स नाही झाला तरी काही हरकत नाही पण आपण तिथंपर्यंत जाऊन येतो ही मोठी गोष्ट आहे तर मग आपण तसंच आनंदानं परत येऊ पण देव कृपेनं त्या दिवशी ऊन होतं त्यामुळे आम्हाला थोडीशी जागा चौघींना उभं राहता येईल एवढी मिळाली जिथं स्नो नव्हता आणि मग आम्ही तिथे डान्स परफॉर्म केला मग आता याच्यासाठी आम्ही पुढे हे रेकॉर्डसाठी पाठवणार आहे सगळं डॉक्युमेंटेशन चालू आहे रेकॉर्ड करणे हा एक उद्देश नव्हता म्हणजे हा ते मनात होत की आपण तिथं डान्स करणार आहे हे वेगळं आहे तर अर्थातच रेकॉर्ड त्याचं होऊ शकतंय पण सर आम्हाला मला मी ऍक्च्युली सरांकडून ही गोष्ट शिकले गेल्या वर्षी मी जेव्हा अन्नपूर्णाला गेले होते ते मी खास रेकॉर्डच्या दृष्टीनंच मनात ते ठेवून गेले होते आणि ते झालं पण होतं पण यावेळेस तेव्हा सर म्हणाले होते की रेकॉर्ड पेक्षा पण आपण आपली कॅपॅसिटी चेक केली पाहिजे आणि आपल्यात किती स्ट्रेंथ आहे हे बघितलं पाहिजे दरवेळेला काहीतरी नवीन करताना त्यामुळे यावेळेला मात्र तो थॉट होता त्यामुळे जरी रिपोर्ट एसपीएन एन मराठी कोल्हापूर